बाजार समिती जिंतूर आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र आहे चार हजार तीनशे एक. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. भोकरदन आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, सरसंदर आहे चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. त्यानंतर पूर्णा आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंदर आहे चार हजार तीनशे सत्तर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर उमरखेड डांकी आवक तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंदर आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.